पकडले काय सदरच्या गुन्ह्यामध्ये खडकपाला पोलिसांना गुन्हा दाखल आहे त्याच्यामध्ये मुख्य जे आरोपी आहे त्याच्यामध्ये अखिलेश गुप्ता शुक्ला अखिलेश शुक्ला याला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे आणि त्याची सध्या अटकेची कोशिश सुरू आहे आणि त्यानंतर पुढील पुढील जे काय कायद्याची कारवाई चालू आहे सर याला कुठून ताब्यात घेण्यात आलं आहे आणि एक खुलासा केला आहे की जे वाद आहे ते एका सुरू झाला होता असा याचा खुलासा आहे सदर आरोपीने एक व्हिडिओ सुद्धा एक कासा पराभव जारी केलेला आहे त्या व्हिडिओची आम्ही पण पडताळणी करत आहोत सदर आरोपी हा याच्यामध्ये चिटवाळा आणि शहाड परिसरामध्ये असल्याबाबतची आमच्या टीमला माहिती मिळते आणि त्याला त्या भागातून ताब्यात घेतलेला आहे आणि आता आरोपीचं जे काही स्टेटमेंट असेल किंवा त्याची मेडिकल करून त्याला अटक करण्याची गोष्ट सध्या सुरू आहे त्या बाबतीत सुद्धा आमच्या टीमचे वर्कआउट सुरू आहे त्याच्यामुळे पण बाकीचे पण उरलेले जे आरोपी असतील आणि इतर असतील त्यांना गुन्ह्यामध्ये आतापर्यंत त्याच्यामध्ये टोटल एफ आय आर मध्ये नमूद केल्याप्रमाणे आठ ते दहा जणांच्या विरुद्ध सध्या गुन्हा दाखल झालेला आहे त्यापैकी आतापर्यंत आपण तीन आरोपींना अटक केलेला आहे मुख्य संदर्भात अटकेची प्रोसेस सुरू आहे सध्या ताब्यात घेतलेलं आहे अटकेची प्रोसेस सुरू आहे अटकेची प्रोसेस झाल्यानंतर त्याला न्यायालयात त्या संदर्भाने ते जखमी अभिजित देशमुख आहे त्या संदर्भाने पुरवणी स्टेटमेंट आमच्या अधिकारी नोंदवत आहेत आणि त्याचप्रमाणे मेडिकल सर्टिफिकेट आम्ही प्राप्त करत आहोत आणि मेडिकल सर्टिफिकेटचा जबाब हा नोंद झाल्यानंतर आम्ही त्यामध्ये योग्य ती कायदेशीर कारवाई करणार आहोत तास लागले केली या, या प्रकारे कोणताही आमची टीम ऑलरेडी कालपासून त्यामध्ये मागावरती होते टोटल चार टीम टीमएफसी आणि बाजारपेठ खडक खडकफड अशा तिन्ही बुलटेशन जे आधी त्याच्यामध्ये वर्कआउट करत होते त्या ठिकाणचे आपल्याला आज सकाळी दोन आरोपी मिळाले आणि आता जो मुख्य आरोपी जे आहे त्याच्यामध्ये अखिलेश शुक्ला यांना यामध्ये आमच्या टीमने अटक केलेली आरोपीने आपल्या टीमने त्यामध्ये त्यांनी व्हिडिओ जर जारी केलेला जरी असला तरी त्यामध्ये आपल्या टीम पिटवाडा आणि शाळ या भागामध्ये सदर आरोपीला आपल्या टीमने ताब्यात घेतले आहे या गुन्ह्यामध्ये